हाय हॅलो नमस्ते, मी वर्षा आणि तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आमच्या ट्रिपचा तिसरा दिवस आणि आता आम्ही दुसऱ्या एका बीचकडे निघालेलो आहोत. सकाळी सहा साडेसहालाच आम्ही निघालेलो आहोत. तर बघा, तो बीच आमच्या रिसॉर्टपासून दोन तीन किलोमीटर लांब आहे. जाण्यात वेळ जाईल, त्यामुळे आम्ही आता गाडीनेच तिकडे निघालेलो आहोत. तर आज आमचा ट्रिपचा लास्ट डे असल्यामुळे आम्हाला आज फुल एन्जॉय करायचा आहे. आम्हाला दोन तीन तास तिथं आम्ही जाणार आहे. तर मालगुंड बीच आहे तो, तर तिकडेच आम्ही जाणार आहोत. आता आम्ही तिथे पोहोचलेलो आहोत आणि सात वाजले होते आम्हाला तिथे पोहोचेपर्यंत आणि आम्हाला ते दोन तीन तासच होते आमच्याकडे, त्यामुळे आज आम्ही पाण्यात पूर्ण एन्जॉय करणार होतो, कारण आमचं जास्त काही पाण्यात एन्जॉय करणं झालं नाही. तर बघा, आम्ही इथं पोहोचलेलो आहोत आणि वातावरण बघा सकाळचं किती छान आहे ते. आणि सकाळी ऊन होतं, पण ते असं म्हणजे जास्त असं दिसत होतं जास्त, पण ते असं काही म्हणजे त्रास होत नव्हता त्या उन्हाचा, ते हवं हवंसं असं ऊन वाटत होतं. तर बघा आज आता आम्ही काय काय एन्जॉय करतो ते. आज आम्हाला काही राईड वगैरे काहीच करायच्या नव्हत्या, फक्त आज म्हणजे पाण्यातच एन्जॉय करायचं होतं. बघा तिथं पोहोचल्याबरोबर लगेच मुलं पा मातीमध्ये खेळायला लागले. त्यांना गेल्या गेल्या आम्ही लगेच पाण्यात जाऊ दिलं नाही, कारण थंडी पण वाजत होती. पण त्यांनी लगेच आपल्या मातीत खेळायला सुरू केलं. ते खूप एन्जॉय करत होते मातीमध्ये. मुलं मातीमध्ये खेळत होते आणि सगळे जेंट्स लोक बीचच्या साईडला वॉक करत होते. आणि आम्ही मग चार पाच जणांनी तोपर्यंत रील वगैरे शूट करून घेतल्या, फोटोज वगैरे क्लिक केले. पा मी सगळं पाण्यात शिरण्याच्या अगोदरच फोटो वगैरे क्लिक केले आणि त्यानंतर पाण्यामध्ये गेलो. मुलांसोबत थोडी मस्ती वगैरे केली आणि खूप एन्जॉय केला पाण्यामध्ये. मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही बघू शकता पाण्यामध्ये गेल्यानंतर किती खुश आहेत ते.
आम्ही तिथं काही ग्रुप फोटो क्लिक केले आणि शेवटचं म्हणजे बीचला बाय बाय करून आम्ही परत रूमकडे निघालो. आता आम्हाला आधी रिसॉर्टकडे जायचं होतं. आता वाजलेले आहे दहा आणि आता आमचं चेकआउट झालेलं आहे. चेकआउट करायचं आहे मला आता. तर मी तेच सगळं काही चेक करून घेत होते, रूममध्ये काही राहिले का ते चेक केलं आणि रूममध्ये सगळं काही चेक केलं आणि त्यानंतर आम्ही बाहेर आलो. तर बघा आता बाहेर इथं मुलं आमच्या पुढं आलेले आहेत खेळण्यासाठी. त्यांनी एक एक मिनिट त्यांनी वायाला जाऊ देत नाहीत, ते फुल एन्जॉय. सगळ्यात जास्त जर एन्जॉय तर मुलांनीच केला असं म्हणायचं. तर बाहेर येऊन त्यांच्या खूप जास्त गप्पा रंगल्या होत्या इथं, तुम्ही बघू शकता.
ए, आपण ती गेम हा, सांग माझ्यात मी ऍक्ट करते. सांग सांग. ए वर्षी हा समज.
तर दहा वाजता आम्हाला चेकआउट करायचं होतं, तर दहा वाजून गेले होते. आणि त्यानंतर आम्ही नाश्ता पण तिथेच केला रिसॉर्टवरतीच. आम्ही रात्रीच त्यांना नाश्त्यासाठी ऑर्डर दिली होती. तर नाश्त्यामध्ये आम्ही म्हणजे कोकणातलं स्पेशल घावणे याचा नाश्ता करायचा होता आम्हाला. तर मग आम्ही असं नाश्ता केला, तिथला ट्राय करायचं होतं आम्हाला स्पेशल काही, म्हणून आम्ही तो गा घावण्याचा नाश्ता केला. घावण्यासोबत चटणी पण होती. आता आम्ही आलेलो आहोत इकडं प्राचीन कोकणमध्ये हे मॅजिक गार्डन आहे, तर इकडं आलेलो आहोत आम्ही. इथूनच जवळ प्राचीन कोकण आहे. तर बघा हा तिथला एंट्रन्स आहे. तर आता इथूनच आतमध्ये जावं लागतं आणि तिथं गेल्यानंतर आपल्याला म्हणजे तिकीट काढावं लागतं खाली सगळ्यांना. तर आता आम्ही इथं अगोदर सगळ्यात आधी तिकीट काढून घेतो. इथं आहे शिवाजी महाराजांची मूर्ती आणि तिथं फोटो काढण्यासाठी खूप इथं गर्दी आहे. तर तेच इथं फो फोटो वगैरे काढायचं चालू आहे.
आम्ही इथे काम करत आहोत. विविध धार्मिक ग्रंथांचा अभ्यास करून आम्ही इथे नक्षत्र बाग तयार केला. प्रत्येकाच्या जन्म नक्षत्रानुसार एक वृक्ष आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो. त्याची पूजा अर्चा केल्यास त्या व्यक्तीला हा पिंपळ पार आहे. आम्ही कोकणी माणसे वड तेव्हा इथे पिंपळाचे रोप लावण्यात आले. म्हणजेच हा पिंपळ सुद्धा चारशे वर्षापूर्वीचा जुना आहे.
या शिलालेखावर लिहिलेली कविता कवी माधव शंभर वर्षापूर्वी लिहिली.
तर इथं बघा गाईड पण होते, गाईड ही कंपल्सरी होती, तर ते आम्हाला सगळी माहिती सांगत होते.
चिपळूण येथे झालेल्या पहिल्या कोकण मराठी साहित्य संमेलनामध्ये या कवितेला कोकणची प्रातिनिधिक कविता म्हणून स्वीकारण्यात आले.
तर पाचशे वर्षापूर्वीचा कोकण कसा होता हे सगळं व्यवस्थित सांगत होते, आम्हाला प्रत्येक गोष्टीची माहिती देत होते. आणि अशा पद्धतीने बघा तुम्ही पण आमच्यासोबत हा प्राचीन कोकण बघू शकता.
यामध्ये नंदनवन शब्द आला आहे. नंदनवन या शब्दाचा
तर आपण बघूया प्राचीन कोकण. तिथं वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी पक्षी त्या काळात कसे होते हे आहेत दाखवलेले आहेत. तर हे इथं आहेत परशुराम. इथं परशुरामांची ही वेगळीच कहाणी आहे, ती आम्हाला त्यांनी सांगितली.
ओ महादेव,
का धनगर होता. वरती बकरीची गोठी.
उई.
बंदरांना पाच हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे. या बंदरांमधून भारतीय व्यापाराने जगात या सुंदरी होत्या आणि शूरही होत्या, परंतु त्यांना स्वातंत्र्य नव्हते. मात मनुतदा राजा आणि खूप यांना धान्य पुरवण्याचं महत्वाचं काम ते करीत असत.
त्या काळचे शेतकऱ्यांचे जीवन कसे होते तर हे आम्हाला इथं गाईड हे सांगत होते.
त्याच्या पूर्वी
तर त्या काळातील बायकांना अजिबात स्वातंत्र्य नव्हते आणि त्या काळातली जाती वगैरे हे सर्व संसार कसा असायचा त्या काळी ते सगळं काही इथं दाखवलेलं आहे, तेच आम्ही बघत होतो.
अवजारे बनवून देण्याचं काम सुतार करीत असे. त्याचप्रमाणे त्यांना लोखंडी अवजारे बनवून देण्याचं काम हा लोहार करीत असे.
केवढा मोठा हातोडा आहे.
उदाहरणार्थ कोयता
पण तिकडे जाऊयात. नाहीये, काय नाहीये. अरे सोनच आहे.
अवजारे बनवून देणे. हा सुतार सावंतवाडीतला सुतार. सावंतवाडीतील लोकांचे लाकडावरील कोरीव काम हे जगप्रसिद्ध आहे. यांच्या काही हस्तकौशल्याच्या वस्तू तुम्हाला मदत करीत असो. शेतकरी आपल्या बागेतील खोबरे स्वतः तेलाकडे घेऊन जात असे. तेली त्यांच्या देखत तेल पाडून देत असे. हा तेलाचा घाडा आहे, याला खुंट असे म्हणतात. यामध्ये सुके खोबरे घातले जाते. हे जे उभे लाकूड तयार करणे. दिवाळीच्या वेळेला पणत्या तयार करून देण्याचे काम हा कुंभार करीत असे. हे जे सफेद रंगाचे मडके दिसतात ते माडी काढायचे मडके. कोकणामध्ये नारळाची झाडे मोठ्या प्रमाणात असतात. तिला खेळ सोंगट्या खेळतात. महाभारतामध्ये धर्मराज आणि दुर्योधन यांच्यामध्ये द्यूत नावाने खेळला गेला. घराची रचना पहा. खोत ज्या उंचवट्यावर बसले आहे तिला ओटी असे म्हणतात. मान्यवराने ओटीवर बसायचे. समोर आहे ती पडवी, सर्वसामान्याने पडवीवर बसायचे. खोताच्या उजव्या बाजूला देवघर, खोताच्या डाव्या बाजूला स्वयंपाकघर आणि खोताच्या मागच्या बाजूला माजघर म्हणजे पूर्वीची बेडरूम. घराचे बदल्यात त्यांना पैसे नव्हे तर केवळ धान्य मिळत असे.
लुंगी घालून.
हा ना करण्यासाठी काका, तसंच यांचा वापर गरम मसाल्यासारख्या. हा कोळी समाज आहे. कोळी समाजचे लोक समुद्राच्या इतक्या जवळ राहतात की समुद्राच्या भारतीचे पाणी हे त्यांच्या घराला लागून जाते. एवढी छोटी होडी घेऊन हे लोक आठ ते दहा तास समुद्रामध्ये मासेमारी करतात. कधी कधी समुद्राच्या उसळ.
वरती गेल्यानंतर एक लास्ट स्टॉपच्या अगोदर एक रेस्टॉरंट पण आहे. तर तिथं आपल्याला काय खायचं असेल तर खाली जेव्हा आपण तिकीट काढलं तिथंच आपल्याला म्हणजे ऑर्डर ऑर्डर द्यावी लागते. म्हणजे आपण फिरून वरती जाऊपर्यंत तिथं म्हणजे जेवण आपल्यासाठी रेडी असतं. तर आम्ही इथं मोदकांची ऑर्डर दिली होती अगोदरच आणि आम्ही वरती जाऊपर्यंत ते मोदक वगैरे रेडी झालेले होते आणि आम्हाला म्हणजे तिथं लगेच आम्ही मोदक घेतले खाण्यासाठी. तर खूप छान मोदक होते बघा. तिथं गेलं तर तुम्ही नक्की ट्राय करा, खूप मोठे मोठे मोदक असतात तिथं, खूप छान होते.
एंट्री तिथूनच केलेली आपण. बघा आता आमचं हे प्राचीन कोकण बघून झालेलं आहे.
आता आमचं सर्व काही प्राचीन कोकण बघून झालेलं आहे आणि आता आम्ही घरी निघणार आहोत.
काय म्हणलास?
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.
हा.
भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.